तर मित्रांनो, काल मुंबई इंडियन्स संघाला लखनौ सुपर जायंट्स या संघाने पराभूत केले. तर मग अशात आता या पराभवानंतर मुंबई इंडियन्स संघ जवळपास प्लेऑफमधून बाहेरच झालाय. तर मग अशात या पराभवामागील नेमकी कारण काय, कोणत्या खेळाडूंमुळे मुंबई इंडियन्स संघ पराभूत झाला आणि याशिवाय आता मुंबईसह कोणते संघ आहेत जे I P एलच्या प्लेऑफमधून जवळपास बाहेर झालेत आणि कोणते संघ आहेत जे प्लेऑफसाठी पात्र होऊ शकतात, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मग सर्वात आधी कालच्या सामन्यातील मुंबई इंडियन्स संघाच्या पराभवामागे कोणते खेळाडू जबाबदार राहिले आपण याबद्दल बोललो. त्यात पहिलं म्हणजे रोहित शर्मा. खरं तर माजी कॅप्टन रोहित शर्मा पाहिला तर गेल्या काही सामन्यांमध्ये खराब फॉर्मशी झगडताना दिसतोय. लखनौ विरुद्ध सामन्यात तो अवघ्या चारच रन्स करू शकला, ज्यानंतर तो आऊट झाला, ज्यात मोहसिन खानने त्याला मार्कस स्टॉयनिसकडे कॅच देत पॅव्हिलियनमध्ये पाठवले. तर रोहित खराब शॉटवर आऊट झाला. तर मग अशात रोहित शर्माचा फॉर्म हा एम आय संघासाठी चिंतेचा विषय बनलेला आहे, कारण गेल्या दहापैकी पाच सामन्यात तो फ्लॉप ठरला आहे. त्यामुळेच रोहित शर्मा कालच्या सामन्याच्या पराभवामागील सर्वात मोठं कारण होता. नंबर दोन, सूर्यकुमार यादव. खरं तर रोहित शर्मा आऊट झाल्यानंतरून सूर्यकुमार यादवला इम्पॅक्ट प्लेअर म्हणून तिसऱ्या क्रमांकावर पाठवण्यात आले, मात्र तो इम्पॅक्ट हा पाडू शकला नाही. तर एम आय संघाला सूर्यकुमार यादवकडून मोठ्या धावसंख्येची अपेक्षा होती, पण तो सुद्धा जास्त वेळ क्रीजवर टिकू शकला नाही. सूर्यकुमार यादवने सहा चेंडूत केवळ दहाच रन केले, ज्यात तिसऱ्या ओव्हरच्या चौथ्या चेंडूवर मार्कस स्टॉयनिसने त्याला आऊट केले. नंबर तीन, गेराल्ड कोटझे. खरं तर गोलंदाजीच्या बाबतीत सुद्धा काही गोलंदाजांनी खराब कामगिरी केली, त्यातीलच एक म्हणजे गेराल्ड कोटझे, जो खूप महागडा ठरला. त्याने तीन ओव्हरमध्ये नऊ पॉईंट सदुसष्टच्या इकॉनॉमीने एकोणतीस धावा दिल्या. त्याला फक्त एकच विकेट यात घेता आली आणि याच कारणास्तव मुंबई इंडियन्स संघ पाहिला तर कालच्या सामन्यात पराभूत झाला. ज्याचमुळे या पराभवानंतर आता मुंबई इंडियन्स संघासाठी प्लेऑफचा मार्ग पाहिला तर कठीण झालेला आहे. खरं तर एम आय संघ आता दहापैकी सात सामने गमावून नवव्या स्थानावर पोहोचलेला आहे. तर एम आयचा हा सलग तिसरा पराभव आहे. आता त्यांचे चार सामने बाकी आहेत, ज्यामध्ये विजयानंतर त्यांचे जास्तीत जास्त चौदा पॉईंट होऊ शकतात. त्यामुळे अशा स्थितीत प्लेऑफसाठी पात्र ठरणे हे मुंबई इंडियन्स संघासाठी खूप कठीण काम आहे हे दिसून येते. पण मग अशात आता मुंबई इंडियन्स संघासोबत कोणते ते संघ आहेत जे सुद्धा प्लेऑफमधून बाहेर होऊ शकतात आपण याबद्दल बोललो तर खरं तर कालच्या सामन्यात मुंबई इंडियन्स संघाचा लखनौ संघाने पराभव केला, ज्यात मग लखनौ सुपर जायंट्स हा संघ पाहिला तर या सामन्यापूर्वी नऊपैकी पाच सामने जिंकून पॉईंट टेबलमध्ये पाचव्या स्थानावर होता. परंतु आता लखनौने या शर्यतीत केवळ एस आर एचच नाही तर सी एस के संघाला सुद्धा मागे टाकलेले. तर दहापैकी सहा सामने जिंकत लखनौ संघाने आता तिसऱ्या क्रमांकावर झेप घेतलेली, ज्या सी एस केची तिसऱ्या क्रमांकावरून चौथ्या क्रमांकावर घसरण झाली. तर एस आर एच संघाची सुद्धा चौथ्या स्थानावरून पाचव्या स्थानावर घसरण झाली.
पण अशात मुंबई आणि लखनौ यांच्यात खेळल्या गेलेल्या या सामन्यानंतरून या पाच संघांचा प्रवास इथं संपल्याचं पाहायला मिळते. तर या पाच संघांना इथून प्लेऑफसाठी पात्र ठरायचे असेल तर नशिबाचीच खूप गरज लागेल. तर यात पाहिलं तर Delhi Capital, Gujarat Titans, Punjab Kings, Mumbai Indians आणि आर सी बी या संघांचा समावेश आहे, जे की या प्लेऑफच्या शर्यतीतून जवळपास बाहेर पडलेले आहेत. तर याशिवाय ज्या पाच संघांमध्ये प्लेऑफची शर्यत सुरू आहे त्यात Rajasthan Royals, Kolkata Knight Riders, Lucknow Super Giants आणि सी एस के आणि एस आर एच या संघांचा समावेश पाहायला मिळतोय. मग अशात आता या पाच संघांपैकी कोणते संघ प्लेऑफसाठी पात्र होतील हे पाहण्यासारखे. तर तुम्हाला काय वाटते, यापैकी कोणते संघ प्लेऑफसाठी पात्र होऊ शकतात ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर काल टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीससाठी भारतीय संघ हा अनाऊन्स केला गेला आहे. तर मग यात आपल्या भारतीय संघाच्या स्क्वॉडमध्ये कोणकोणत्या खेळाडूंना संधी मिळाली याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.